मित्रांनो, हे केवळ दोन शब्द नाहीत, तर एक संपूर्ण विश्वास आहे, एक आधार आहे, एक आश्वासन आहे. जेव्हा जीवनाच्या वाटेवर Sankat दाटून येतात, जेव्हा मन निराशेच्या अंधारात बुडून जातं, तेव्हा आधारासाठी पुढे आलेला हा एक आश्वासक हात आहे. अक्कलकोटच्या त्या पवित्र भूमीवर ज्या वटवृक्षाखाली बसून स्वामींनी असंख्य भक्तांच्या जीवनात परिवर्तन घडवलं, त्या भूमीचा कणकण आजही त्यांच्या अस्तित्वाची साक्ष देतो. आजची ही कथा त्या कृपेचा, त्या अस्तित्वाचा एक जिवंत अनुभव आहे. ही कथा आहे एका सामान्य माणसाची, जो संकटांच्या वादळात सापडला होता, पण केवळ एका श्रद्धेच्या धाग्याला धरून तो कसा स्वामींच्या अथांग कृपेच्या सागरात पोहोचला, हे आज आपण अनुभवणार आहोत. ही कथा आहे मराठवाड्यातल्या एका छोट्या गावात राहणाऱ्या गणेशची. नावाप्रमाणेच साधा, सरळ आणि मनाने निर्मळ. प्रामाणिकपणा आणि मेहनत हेच त्याचं धन होतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. त्याच्या आयुष्यात संकटांची जणू काही रांगच लागली होती. अनेक वर्षांपासून जिथे जीव लावून काम केलं, ती नोकरी अचानक गेली. त्याचवेळी वडिलांच्या आजारपणाने डोकं वर काढलं. दवाखान्याचे खर्च आणि डोक्यावर वाढत जाणारं कर्जाचं ओझं सगळं एकाच वेळी त्याच्यावर कोसळलं. तो आतून पूर्णपणे खचून गेला होता. दिवसा लोकांना धीर देण्याचा प्रयत्न करायचा, पण रात्री एकांतात त्याचे अश्रू थांबत नसात. एके रात्री घराच्या अंगणात बसून तो आकाशाकडे पाहत होता. मन पूर्णपणे रिकामं झालं होतं आणि डोळ्यातून फक्त पाणी वाहत होतं. तो मनोमन रडत होता आणि देवाला विचारत होता, देवा, असं कोणतं पाप केलंय मी? माझ्याच नशिबी एवढे भोग का लिहिले आहेत? आता धीर सुटतोय माझा. त्याच्या थकलेल्या डोळ्यांना कधी झोप लागली हे त्यालाही कळलं नाही. आणि त्याच रात्री त्याला एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वप्नात त्याला एका तेजस्वी आजानुबाहू व्यक्तीचे दर्शन झाले. भगवी कफनी, कपाळावर विभूतीचा टिळा, कानात कुंडले आणि डोळ्यात डोळ्यात आईची माया आणि सागरा इतकी करुणा होती. त्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहून गणेश दिपून गेला. ते दिव्यपुरुष स्मित हास्य करत म्हणाले, अरे रडू नको लेका, अरे काळजीचं ओझं माझ्याकडे सोपव. तू का वाहतोयस ते ओझं? त्या आवाजात इतकी माया होती, इतका आपलेपणा होता की गणेश आपले दुःख विसरून गेला. त्याने हात जोडून विचारलं, आपण कोण आहात महाराज? तोच करुणामय आवाज पुन्हा घुमला, अक्कलकोट Swami Samarth. आणि गणेशची झोप चाळवली. त्याने डोळे उघडले. बाहेर सकाळ होत होती, पण त्याच्या मनात मात्र ज्ञानाचा सूर्य उगवला होता. अक्कलकोट Swami Samarth हे नाव त्याच्या हृदयात कोरलं गेलं होतं. त्याने कधी स्वामींबद्दल जास्त ऐकलं नव्हतं, पण त्या स्वप्नाने त्याच्या मनात एक अनामिक ओढ निर्माण झाली होती. त्याने विचार केला नाही. घरात जे काही थोडेफार पैसे होते ते घेतले आणि तो निघाला अक्कलकोटच्या दिशेने.
अक्कलकोटला पोहोचल्यावर तिथलं वातावरण पाहूनच त्याचं मन शांत झालं. मंदिरातला घंटानाद, धूप अगरबत्तीचा सुगंध आणि सगळीकडे घुमणारा श्री स्वामी समर्थ हा जप त्याच्या मनाला दिलासा देत होता. तो थेट स्वामींच्या पादुकांपुढे जाऊन उभा राहिला. त्याचे शब्द फुटत नव्हते, तो फक्त रडत होता. पण हे अश्रू निराशेचे नव्हते, तर समर्पणाचे होते. त्याने डोळे मिटले आणि मनापासून एकच प्रार्थना केली, स्वामी, मला काही नको, पैसा, नोकरी काही नको, फक्त माझं भरकटलेलं मन शांत करा, मला धीर द्या. तेवढ्यात त्याच्या खांद्यावर एक हात आला. त्याने मागे वळून पाहिलं तर मंदिरातील एक पुजारी त्याच्याकडे पाहून मंद हसत होते. ते म्हणाले, बाळा, स्वामी सगळं ऐकतात. ते म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो श्रद्धेने इथे येतो त्याचं रक्षण आम्ही करतोच करतो. पुजाऱ्यांचे ते शब्द जणू काही स्वामींनीच उच्चारले होते. गणेशला खूप हलकं वाटलं. त्या दिवसापासून श्री स्वामी समर्थ हा मंत्र त्याच्या श्वासाचा भाग बनला. उठता बसता, काम करता करता तो मनोमन जप करू लागला आणि चमत्कार घडला. हळूहळू त्याचं मन स्थिर झालं, चिंता कमी झाली आणि मनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. आणि काही दिवसातच एका ओळखीच्या माणसाकडून त्याला एका नवीन नोकरीची बातमी मिळाली. वडिलांची तब्येतही सुधारू लागली. गणेशला खात्री पटली, हे सर्व स्वामींचीच कृपा आहे. पण स्वामी आपल्या भक्ताची परीक्षा पाहतात. काही महिन्यातच त्याच्या श्रद्धेची पुन्हा कसोटी लागली. गावात भीषण दुष्काळ पडला. पाणी नसल्याने शेती उद्ध्वस्त झाली आणि ज्या कंपनीत गणेशला नोकरी लागली होती ती सुद्धा कच्च्या मालाअभावी बंद पडली. पुन्हा तेच संकट, पुन्हा तीच निराशा. गावातले लोक हवालदिल झाले, देवाला दोष देऊ लागले. पण यावेळी मात्र गणेश शांत होता. त्याच्या चेहऱ्यावर चिंतेची एक रेषही नव्हती. लोक त्याला विचारायचे, गणेश, तुला काळजी वाटत नाही का? आता कसं होणार आपलं? तो शांतपणे हसून म्हणायचा, Swami Samarth माझ्यासोबत आहेत. ते जे काही करतील ते आपल्या भल्यासाठीच असेल. फक्त श्रद्धा ठेवा. या त्याच्या अढळ श्रद्धेने गावातले लोक प्रभावित झाले. त्याच्या शांत चेहऱ्याकडे पाहून त्यांनाही धीर मिळत होता. गणेश रिकामा बसला नाही. त्याने गावातल्या लहान मुलांना एकत्र करून त्यांना शिकवायला सुरुवात केली. संध्याकाळी तो सगळ्यांना एकत्र करून स्वामींच्या नावाचा जप आणि भजन करू लागला. हळूहळू गावात एक सकारात्मक वातावरण निर्माण झालं. एके संध्याकाळी भजन सुरू असतानाच गावात मोठं वादळ आलं. सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस असं रौद्ररूप गावकऱ्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. अनेक घरांची छप्पर उडून गेली, झाडी उन्मळून पडली, सगळं काही उद्ध्वस्त झालं. लोकांच्या लहानशा मंदिराचं छप्परही त्या वादळात उडून गेलं. लोक म्हणाले, बघा, देवाने आपलं मंदिरही वाचवलं नाही. स्वामी कुठे आहेत?
सगळीकडे निराशा पसरली, पण गणेश शांत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा वादळ शांत झालं, तेव्हा सर्वजण नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी बाहेर पडले. काही जण मंदिराकडे गेले. मंदिराचं छप्पर उडून गेलं होतं. सगळीकडे चिखल आणि पाणी साचलं होतं. पण आत जाऊन पाहतात तर एक मोठा चमत्कार त्यांची वाट पाहत होता. आत जिथे स्वामींच्या पादुका ठेवल्या होत्या ती जागा पूर्णपणे कोरडी होती. आजूबाजूला चिखल होता, पण पादुकांवर धुळीचा एक कणही नव्हता. जणू काही कोणीतरी त्या जागेचं रक्षण केलं होतं. हे पाहून लोक आश्चर्यचकित झाले. त्यांचे डोळे पाणावले. तेव्हा गणेश हात जोडून म्हणाला, पाहिलत, स्वामींनी आपल्याला सोडून दिलेलं नाही. छप्पर उडालं, पण त्यांनी आपल्या श्रद्धेच्या प्रतीकाचं रक्षण केलं. ते स्वतः इथे उभे राहून आपल्या पादुकांचं रक्षण करत होते. श्रद्धा ठेवली की मोठ्यात मोठी संकटही दूर होतात. त्या दिवसानंतर संपूर्ण गावाची स्वामींवरची श्रद्धा दृढ झाली. काही महिन्यांनी परिस्थिती सुधारल्यावर गणेश पुन्हा एकदा स्वामींच्या अक्कलकोटच्या समाधीस्थळी गेला. तो दर्शनासाठी रांगेत उभा होता. जेव्हा तो समाधीजवळ पोहोचला आणि त्याने डोके टेकवले, तेव्हा त्याला आतून एक स्पष्ट आवाज आला, जणू काही स्वामीच त्याच्याशी बोलत होते. बाळा, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नकोस. निकाल माझ्यावर सोड, पण माझं नाव घ्यायला विसरू नकोस. त्या क्षणानंतर गणेशाचं आयुष्य पूर्णपणे बदललं. तो गावात परतला, पण आता तो जुना गणेश नव्हता. त्याने नोकरीचा विचार सोडून दिला आणि आपलं जीवन स्वामींच्या सेवेसाठी समर्पित केलं. त्याने गावात सेवा कार्य सुरू केलं. गरिबांना अन्नदान, मुलांसाठी एक छोटेसं वाचनालय आणि लोकांना एकत्र करून स्वामींच्या कथा सांगणं, त्यांचे अनुभव सांगणं. त्याच्या बोलण्यात, त्याच्या वागण्यात एक वेगळंच तेज आलं होतं. गावातले लोक म्हणायचे, गणेशच्या चेहऱ्यावर आता स्वतःचं नाही तर स्वामींचं तेज दिसतंय. मित्रांनो, ही कथा केवळ गणेशची नाहीये. ही कथा त्या प्रत्येकाची आहे जो मनापासून श्रद्धेने श्री स्वामी समर्थ हे नाव घेतो. संकट प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कधी कधी आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं, पण तेव्हा स्वामींचे शब्द आठवा. रडू नको लेका, काळजीचं ओझं माझ्याकडे सोपव, तू फक्त माझं नाव घेत जा. जो श्रद्धेने आणि निष्ठेने स्वामींचा नावाचा जप करतो, त्याच्या आयुष्यातील निराशेचा अंधार हळूहळू विश्वासाच्या प्रकाशात बदलतोच बदलतो. संकट संपतात असं नाही, पण ती सहन करण्याची, त्यांना सामोरे जाण्याची शक्ती स्वामी नक्की देतात. म्हणून मित्रांनो, आपल्या जीवनात काहीही घडो, परिस्थिती कितीही कठीण असो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण एकटे नाही आहोत. अक्कलकोटचे स्वामी समर्थ आपल्या सोबत आहेत, आपल्या पाठीशी आहेत. जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की सांगा आणि स्वामींचे हे आशीर्वाद, हा विश्वास सर्वदूर पोहोचवण्यासाठी या कथेला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.